एक वाटी अख्खे मूग घेतलेले आहेत, तीन ते चार तास भिजवलेले आहेत किंवा रात्रीचं भिजवून ठेवून सकाळी ही रेसिपी करू शकतो. आणि शक्यतो मूग मोड आलेलेच वापरा, खूप पौष्टिक असतात मोड आलेले कडधान्य. आता त्यामध्ये दोन ते तीन हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे, लसूण पाकळ्या टाकलेला आहे, आल्याचा तुकडा टाकलेला आहे. त्यानंतर अख्खं जिरं वापरायचं आहे, हिंग टाकून घेतलेलं आहे आणि इथे मी घेतलेलं आहे अगदी चमचाभर तांदळाचं पीठ आणि तेवढंच चमचाभर दही घ्यायचं आहे. दह्यानी आणि तांदळाच्या पिठाने ही रेसिपी अगदी छान कुरकुरीत आणि पौष्टिक होते. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून बारीक करून घेणार. खूप छान छान रेसिपी या चॅनलवर मी अपलोड केलेले आहेत, तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा. अगदी सोप्या, घरामध्ये सगळं साहित्य अवेलेबल असतील अशा पद्धतीने ह्या रेसिपी आहेत. मुलांच्या टिफिनसाठी, इव्हिनिंग snacks साठी तुम्ही ह्या रेसिपी बनवू शकता. आणि फक्त कांदा आणि एक बटाटा वापरून ही रेसिपी केलेली आहे, तीही तुम्ही नक्की पहा. ह्या रेसिपीचे माझे तीन ते चार लाख व्ह्यूज झालेले आहे. खूप सोपी रेसिपी आहे, नक्की पहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून हे मिश्रण मी छान बारीक वाटून घेतलेलं आहे, अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. आणि ही रेसिपी मी संध्याकाळी जेवणासाठी किंवा dinner साठी बनवलेली आहे, परंतु ही रेसिपी तुम्ही lunch ला खाऊ शकता, मुलांच्या टिफिनला देऊ शकता, breakfast ला खाऊ शकता, अगदी कधीही खाण्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. आता त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला व्यवस्थित त्याची कन्सिस्टन्सी बनवायची आहे. जर कुणाला अगदी जाळीदार डोसा बनवायचा असेल तर यामध्ये पाण्याचं प्रमाण तुम्ही जास्त करू शकता आणि मीडियम डोसा बनवायचा असेल तर पाण्याचं प्रमाण आत्ता मी जसं दाखवलंय त्याप्रमाणे व्यवस्थित आहे. आणि यामध्ये सोडा वगैरे इनो टाकायची काही गरज पडत नाही. आता नॉनस्टिक तवा घेतलेला आहे डोश्याचा, त्यावर आपण अगदी थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित रुमालाने पुसून घ्यायचं, म्हणजे टेम्परेचर मेंटेन राहतं. आणि तेल लावायचं आहे. तेल नाही लावलं तरीसुद्धा याच्यावर किंवा नॉनस्टिक डोश्याच्या तव्यावर डोसा चिटकत नाही, परंतु इथे मी लावून घेतलेलं आहे तेल. आणि अगदी एक ते दोन चमचे घ्यायचे आणि छान हा डोसा पसरून घ्यायचा आहे तव्यावर.
आणि हा डोसा करताना त्यावर तुम्ही कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, तुमच्या आवडीच्या भाज्या, गाजर वगैरे किसून टाकलं, मस्त छान पौष्टिक डोसा तयार होतो. आता ह्याला पूर्ण पाच मिनिटं छान शिजून द्यायचं. खालची साईड छान शिजल्यानंतर वरतून अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे आणि छान आपल्याला हा डोसा उलटून घ्यायचा आणि दोन्ही साईडनी छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कडा आधी काढून घ्यायच्या आणि नंतर आपण उलटून घेणार आहोत. तर पाहू शकता अगदी सुंदर रंग आलेला आहे आणि चवीला सुद्धा अगदी छान लागतो हा डोसा. लहान मुलं बऱ्याच वेळा कडधान्य खात नाही, तर कुठल्याही कडधान्य मिक्स करून अशा पद्धतीने तुम्ही डोसे, पौष्टिक डोसे तयार करू शकता आणि चटणीबरोबर खायला देऊ शकता. अशा पद्धतीने बाकीचे सुद्धा डोसे मी करून घेत आहे. बऱ्याच वेळा इतर डोसे थंड झाल्यावर तितके चांगले लागत नाही, पण हे डोसे थंड झाल्यावर सुद्धा मऊ राहतात आणि टेस्टला सुद्धा छान लागतात. गरमागरम डोसे कोणत्याही चटणीबरोबर खाऊ शकतो किंवा नुसते सुद्धा हे डोसे खूप छान लागतात. मी इथे शेजवान चटणी तयार करून ठेवलेली आहे आणि त्या रेसिपीची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ही चटणी घरच्या घरी अगदी छान होते, बाहेरून विकत आणायची गरज नाही. कधीही कोणत्याही डोशाबरोबर ही ही चटणी अतिशय रुचकर लागते आणि रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता. तर ह्या रेसिपीची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा.